महाशिवरात्रीनिमित्त मी हा ब्लॉग बनवलेला आहे. तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा सर्वप्रथम. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार. तर महाशिवरात्रीच्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता मी बनवायला घेतलेलं आहे पुरण, कारण की सकाळी काय होतं, सकाळी फारच गडबड होते आणि मुलं लहान असली ना की मग आधीच आपल्याला असं करून ठेवावं लागतं. तर उद्या सकाळी केलं तरी चांगलं, ते उत्तमच आहे. पण जर लहान मुलं असतील आणि तुम्हाला होत नसेल सकाळी वगैरे सगळं आवरणं एकदाच, तर तुम्ही आणल्या दिवशी करून ठेवू शकता. तर मग तेच मी करते. तर सकाळी पूजा वगैरे मांडून घेतली आणि त्यानंतर आता बघा इथे मी घेतलंय, दिसतंय का, <laughs> आजचा अख्खा दिवस माझा कामातच जाईल असं मला वाटतंय. तर पूर्णाला चटका लावायला घेतलेला आहे आणि त्रिशिका बघा तिचं चालू आहे तिचं काही ना काही. तिचं चॅनल बंद झालंय त्यामुळे ती रडते. चला पुरण आता मी बनवून घेणार आहे. मग सकाळी जास्त काही आवरायला अवघड जात नाही असं असतं. तर हा छोटासा व्लॉग मी तुमच्यासाठी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाशिवरात्रीच्या दिवसचा सकाळचं रुटीन आहे हे. सकाळी उठल्यानंतर अंघोळ वगैरे आवरल्यानंतर थोडीफार कामं केली किचनमधली आणि त्यानंतर लागले पूजेला. म्हटलं लहान मुलं आहेत त्यामुळे लहान मुलांसाठी थोडं खायला वगैरे मी आधी बनवून घेतलं, कारण की मी जर आपण जर पूजेला आधी बसलोत आणि लहान मुलं उपाशी राहिली तर ते रडतात वगैरे, त्यामुळे आधी कधीही आपण लहान मुलांचं खायचं वगैरे बघायचं आणि नंतर आपलं शांतपणाने पूजा करायची असं मला वाटतं. तर मग हळदीचं लेपन केलं मी दारावरती छान असं. जेव्हाही सण वगैरे असतो, काही असतं असतं पूजा वगैरे, तेव्हा मी हळदीचं लेपन करते, छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि रांगोळी तर आवर्जून काढते, मला रांगोळी खूप आवडते काढायला आणि रांगोळीसुद्धा शुभ मानली जाते, त्यामुळे आपण ती काढली पाहिजे. आणि पूजा वगैरे आपण ना छान आपल्याला जशी जमते तशी आपण मांडली पाहिजे. अगदीच महाशिवरात्रीचा छान असा दिवस होता, त्यामुळे छान अशी पूजा मांडून घेतली.
तुम्ही प्रसन्न मनाने अगदी.
तर पूजाही मांडायला मला फार आवडतं, असं वेगवेगळं काहीतरी. फुलं मला जास्त लागतात, फुलं जास्त असली की छान अशी पूजाही दिसते, मांडायला पण छान वाटते अशी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर तांदूळाची रास घेतली आणि त्यावर मी महादेवाची पिंड ठेवलेली आहे आणि मस्त छानपैकी एक बेलपत्र तिथं वाहिलेलं आहे, एक पांढरं फूलसुद्धा वाहिलेलं आहे, ओम नमः शिवाय असं रांगोळीमध्ये लिहिलेलं आहे. एक समई आणि एकीकडे एक दिवा, केळी, चिकू, सफरचंद असं जे काही आहे, दूध, साखर, ह्या गोष्टी तुम्हाला जे ठेवायच्या आहेत ते ठेवू शकता. देव म्हणत नाही की मला हेच तुम्ही ठेवा, तेच तुम्ही ठेवा किंवा माझा उपवासच तुम्ही धरा, ह्या गोष्टी देव म्हणत नाही. आपली फक्त त्यामागे श्रद्धा असते म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. आणि कुठलीही गोष्ट आपण श्रद्धा ठेवून केली तरच आपल्याला त्यातून प्रसन्नतेचा भाव जो आहे तो समाधान जे आहे ते मिळत असतं, नाहीतर मिळत नाही. आळसीपणाने आपण केलं तर ते कधीही मिळत नाही. त्यामुळे जेही कराल ते प्रसन्न मनाने आणि उत्साहाने करा, चांगल्या मनाने करा, नक्कीच तुम्हाला त्यातून समाधान लाभत असतं. तर सकाळी मी नाश्त्यासाठी म्हणजेच उपवास होता त्यामुळे मग वडे बनवले होते साबुदाण्याचे. तर ही जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच शेअर करेन. तर छान असे मी साबुदाणा वडे बनवले होते सकाळी आणि मिस्टरांना ऑफिसला पण जायचं होतं. मग पूजा वगैरे मांडून झाली, त्यांचं आवरल्यानंतर मग त्यांनी दही आणि साबुदाण्याचे वडे असं खाऊन केले ते सकाळी. आणि माझी पूजा वगैरे सुद्धा मी आवरून घेतली. आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी म्हटलं महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडवायचा असतो, तर म्हटलं सकाळी उठून तर पुरण वगैरे करणं शक्य होणार नाही. व्हायला काही नाही, पण त्रिशिका जर माझ्या मागेच उठते अक्षरशः, ती दहा पंधरा मिनटात लगेच उठते मी उठले की, तर ती ना मग करू देणार नाही. पुरणाचा जर स्वयंपाक करायचा असेल तर एक तास तरी त्यामध्येच जातो पुरण करण्यामध्ये. मग म्हटलं चला आजच बनवून घेऊयात. मग महाशिवरात्रीच्या दिवशीच मी पुरण आणल्या दिवशीच बनवून घेतलं. तर काही नाही, अगदी सोपं असतं पुरण रेसिपी, तर खूप सोपी. कोणतीही गोष्ट ना आपण सारखी करत राहिलं ना तर ती गोष्ट आपल्याला सोपी जात असते. पुरण करायला मला आधी फार असं वाटायचं की किती अवघड आहे, किती अवघड आहे, पण आता ते अजिबात अवघड जात नाही. अगदी आपण हरभऱ्याची डाळ शिजवून घ्यायची छान अशी आणि पुरणपात्रातून ती काढून घ्यायची. त्यानंतर एक ग्लास जर डाळ घेतलेली असेल तर एक ते दीड ग्लास आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे. तुम्हाला जसं गोड हवं आहे त्यानुसार घालू शकता. तर मग छान असं गॅसवरती ग चटका लावून घ्यायचं, काय म्हणतात ते हे करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं किंवा चटका द्यायचा पुरणाला आपल्याला त्याला. आणि त्यानंतर त्यामध्ये वेलची पूड घालायची आपण. आणि शेवटी ना शेवटी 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 आपण थोडंसं ना गव्हाचं पीठसुद्धा घालायचं, चिकटपणा असतो तर इथे बघा मी घालते, थोडंसं घालायचं किंचित. अगदीच जर तुम्ही जास्त घातलं ना तर मग ते वेगळंच होऊन जातं, त्यामुळे थोडंसंच घालायचं. पुरण वगैरे झाल्यानंतर मस्त अशी चहा मी बनवली. संध्याकाळची चार साडेचार वाजले होते आणि अनन्या आणि मी दोघींना मिळून चहाचा आस्वाद घेतला. ब्लॉग ब्लॉग बनवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न होता, तुम्हाला आवडला असेलच. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.